लेकीसाठी पवार मैदान बनवणार. बारामतीत पवार विरुद्ध अजित पवार अशीच लागणार. शरद पवार बारामतीत ऍक्टिव्ह झाले. अर्थ समजतोय, पवारांना अंदाज लागलाय. पुतण्या आपलंच हत्यार आपल्या विरुद्ध उचलणार. ते 4 दिवस इथेच पवारांना बारामतीचा अख्खा अंदाज येऊन जाणार आणि मगच रणनीती तयार होणार. ज्या जिल्ह्यात 65 वर्ष राजकारण केलं त्याच जिल्ह्यात पुन्हा शून्यापासून सुरुवात. चान्स मिळेल तिथे पवार पुतण्याला धडा शिकवतील. नेमकं घडलंय का? सुप्रिया सुळेंना येती 2024ची लोकसभा निवडणूक 100% जड जाणार याचा अंदाज शरद पवारांना आधीच आलेला आहे. अजित पवार साम दाम दंडभेद सगळं वापरतील. हवं तर आपल्याच काकावरती खालच्या पातळीवरची टीका करतील, पण मतदारांना काही जरी झालं तरी पुन्हा बारामती जी आहे ती शरद पवारांच्या ताब्यात जाऊ देणार नाहीत आणि त्यामुळेच पुढची रणनीती आखली जात आहे. याचा पुरेपूर अंदाज हा शरद पवारांना आला आणि त्यामुळे शरद पवारांनी तो निर्णय घेतला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडल्यानंतर राज्यसभा निवडणुकीच्या निमित्तानं पहिल्यांदाच दोन्ही गट आमनेसामने येणार आहेत. या निवडणुकीच्या माध्यमातून दोन्ही गटांकडून शक्ती प्रदर्शन करण्याचा प्रयत्न असेल. दरम्यान सुप्रिया सुळे यांच्यासाठी शरद पवार बारामती विधानसभा मतदारसंघाच्या मैदानात उतरणार असल्याची माहिती आहे. शरद पवार बारामती लोकसभा मैदानात तळ ठोकणार आहेत. दरम्यान शरद पवार बारामती लोकसभेसाठी मैदानात उतरलेत. शरद पवार सलग 4 दिवस विधानसभा मतदारसंघांमध्ये बैठका लावणार आहेत. यावेळी ते पक्षाच्या सध्याच्या स्थितीचा आढावा घेणार आहेत. त्यासोबतच लोकसभा निवडणुकीसाठी नेमकी काय स्थिती आहे याची सुद्धा माहिती घेतील. शरद पवार पहिल्या दिवशी म्हणजेच 15 फेब्रुवारीला बारामतीत आढावा बैठक घेतील. त्यानंतर दुसऱ्या दिवशी 16 फेब्रुवारीला दौंड मतदारसंघाची बैठक घेतील. त्यानंतर 17 फेब्रुवारीला इंदापूर आणि तेथील पदाधिकाऱ्यांशी चर्चा करतील. तर 18 फेब्रुवारीला पुरंदरला जाहीर सभा घेतील आणि नंतर 19 फेब्रुवारीला म्हणजेच पुण्यात शिवजयंतीच्या कार्यक्रमाला ते हजेरी लावतील. राज्यसभेसाठी 27 फेब्रुवारीला मतदान होणार आहे. 15 राज्यातील 56 जागांसाठी हे मतदान होईल. यामध्ये महाराष्ट्रातील 6 जागांचा समावेश आहे. या निवडणुकीत महाराष्ट्रातील 6 खासदारांना पुन्हा संधी मिळणार की नवीन चेहऱ्यांना तिकीट मिळणार हे पाहावं लागणार आहे. महाराष्ट्रातल्या राज्यसभा खासदारांची मुदत 2 एप्रिलला संपते. यामध्ये माजी केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर, केंद्रीय मंत्री नारायण राणे, कुमार केतकर, अनिल देसाई, व्ही मुरलीधरन आणि राष्ट्रवादीच्या वंदना चव्हाण यांचा समावेश आहे. संख्याबळ नसल्यानं शरद पवार आणि उद्धव ठाकरे गटासमोर मोठं आव्हान असणार आहे. दरम्यान आत्ताच्या घडीला राज्यसभा निवडणुकीसाठी शरद पवार गटाला आता नवीन नाव मिळालेलं आहे. दरम्यान या सगळ्या घडामोडी जर बघितल्या तर शरद पवारांनी आणखी एक मोठं पाऊल उचललंय. होय, शरद पवार स्वतः सुप्रीम कोर्टात गेले. शरद पवार गटाने पक्षाचं नाव आणि चिन्ह अजित पवार गटाला देण्याच्या निवडणूक आयोगाच्या निर्णयाला आव्हान देत सुप्रीम कोर्टात धाव घेतली आहे. 2 दिवसांपूर्वी शरद पवार गटाकडून ही याचिका दाखल करण्यात आली आहे. निवडणूक आयोगाचा निर्णय अयोग्य असल्याचा दावा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाने याचिकेच्या माध्यमातून केला.
शरद पवार गटाने निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात तब्बल 800 पानांची कागदपत्र दाखल केल्याची विश्वसनीय सूत्रांनी माहिती दिली आहे. शरद पवार यांच्या याचिकेवर न्यायालयाने त्यांची बाजू ऐकल्याशिवाय एकतर्फी आदेश देऊ नयेत अशी मागणी करत अजित पवार गटाने यापूर्वीच कॅव्हेट दाखल केलेलं होतं. दरम्यान सुप्रिया सुळेंसाठी आता बारामतीत जड जाणार आहे. आता पवारांचा हा 4 दिवसांचा दौराच सांगेल की सुप्रिया सुळे लोकसभेमध्ये तरणार की बुडणार. परंतु आता लेकीसाठी बाप मैदानात आलेला आहे. त्यामुळे जर लेकीचं तिकीट किंवा लेकीची जर जागा गेली तर मात्र शरद पवारांसाठी हे मोठं आव्हान ठरू शकतं. परंतु जी परिस्थिती आज 65 वर्ष राजकारण केल्यानंतर अजित पवार म्हणजे आपल्या रक्ताच्याच नात्यामुळे उभी झालेली आहे, अशा वेळी आता शरद पवार काय करतील याचा नेम नाही. कोणत्या ना कोणत्या क्षणी जिथे तावडीत येतील तिथे अजित पवारांना धडा शिकवतील अशी एक चर्चा आहे. परंतु आता बारामती लोकसभा मतदारसंघातील जनतेचा सूर नेमकी काय त्यावरच डिपेंड करतं की सुप्रिया सुळे तरतील की बुडतील. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.